हर्ष बसला पहिल्यांदा घोड्यावर. अरे घोडा घोडा चालला. आवर आवरा मामा, आवरा आवरू का? आवरू का? हो मॅडम, साईड साईड.
भोवऱ्याचा जलवा बघा, खतरनाक खतरनाक मित्रांनो.
अरे कडक तर ना कसा टॅलेंट. काय नाव काय तुझा? 100 पॅन्ट घोड्यावर बसायचं झालेलं आहे डील आमची. मामाचा पहिले घोडा बघू कसला आहे.
माथेरानच्या मार्केटमध्ये फिरायचा आनंद हा वेगळा आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा परत एकदा आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही आहोत धोदानी गावामध्ये आणि आज आम्ही करणार आहोत माथेरानची ट्रेक. तर माथेरानच्या पायथ्याशी हयात आता वरती चढायची सुरुवात केलेली आहे. तर फक्त 2-3 मिनटं वरती चढलो आहे आणि मस्त आंब्याचं झाड आहे इथे, फणसाचं झाड आहे मागे फणस, आणि सावलीत थोडा थांबलो आहे. इथूनच आम्ही ब्लॉग चालू करणार आहे होता.
काय सांगू तुम्हाला, हे मला कॉफी पण पिऊन नाही दिली, तसंच घेऊन आलेत.
कॉफी नाही पिली. आणि आहे आपल्या धोदानी गाव. जर मित्रांनो तुम्हाला पण माथेरानची ट्रेक करायची असेल तर पनवेलपासून धोदानी गाव आहे 20 किलोमीटर आणि इकडून फक्त तुम्हाला ट्रेकच करून माथेरानला जावं लागेल आणि गाडीने कर्जतवरून डायरेक्ट वरती जाऊ शकता. तर आज आम्ही ट्रेक करणार आहे. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा मित्रांनो. तर चला चला रे मित्रांनो, इथे झाडावर बघा भारं ठेवल्यात गवताचं. तर इथली माणसं हे माथेरानला नेऊन घोड्याने विकतात. हर्षला लागले दम, त्याचे पाठीवर दिले 50 किलोची बॅग. <laughs> मित्रांनो, आता जंगलातून ट्रेक चालू झालेली आहे आणि खतरनाक असा जंगल.
काय काय ते पण सांग.
तर मस्त असं सगळीकडे वाल सुकलेली झाडं आहेत आणि काही झाडांना पालवी पण आले. तर आपला हर्ष भाई दमलेला आहे, मी त्याच्या पुढे जातो.
पण भारी इथं एकदम निवांत शांत वातावरण आहे.
शांत आणि निवांत वातावरण.
कोणत्याही प्रकारचा गाडीचा आवाज नाही, ट्रेनचा आवाज नाही, पक्ष्यांचा आवाज, एकदम म्हणजे शांत वातावरण आहे.
आणि मित्रांनो, तुम्हाला जर अशी ॲडव्हेंचर आणि खतरनाक निवांत ट्रेक करायची असेल तर या माथेरानच्या ट्रेकला नक्की या तुम्ही पण. मामा घोड्या ना का?
हो बढिया.
आणि झाडांना बघा इथं किती पालवी आलेली आहे नवीन. तर ट्रेकिंगला पण आम्हाला एकदम मजा येतं आणि भरपूर लोक आता उतरतात, पण आम्ही चढताव कारण आम्ही थोडं लेट आलो. तर ही लाल पानं बघा, तर फोटोशूटला पण भारी असा नजारा आहे. आणि चला कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा मित्रांनो तुम्ही. इथे आहे मोठी डगर गाई.
हे बघा पाला लाल. आता मे महिन्यामध्ये, एप्रिल मे महिन्यामध्ये झाडांना नवीन पालवी येतं आणि तशी तिकडे झाडांना नवीन पालवी आलेली आहे. आणि आमचा एक हिरो गेलेला आहे पुढं, आम्ही चालतो थोडं.
बॅग घेऊन.
अजून मला अर्ध्या तासात आम्ही माथेरानच्या पॉईंटला असू.
आता फक्त 15-20 मिनिटाचा ट्रेक आहे आणि जंगल असं खतरनाक आहे. काय रे, काय बोलशील? काय बोलू, मी बॅग घेऊन चढतो तरी मला दम नाही लागला. दम नाही लागत आणि बाटल्या घेऊन चढतो दम लागले, नुसतं बसताने. तर मित्रांनो, आवडी मजा आली ना ट्रॅकला, जामच मजा आली आणि एकदम भारी वाटतंय. काय कामाचं नाही, पोरा काय कामाची राहिली नाही, सरत नाही आणि ह्यो तर काय कामाचा नाही. आता नुसता फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ. आता लावलं पोऱ्याने इयरफोन कानाला. मी मराठी गाणं ऐकत आहे आणि खूप छान एक मुंबईची बाय. मी मराठी गाणं लावलं आणि एक वाईब्स येत आहे. कसली वाईब्स? तर मित्रांनो, पॉईंट आले होता आपल्या थोडा 10 मिनिटं पॉईंट आहे वरती मात्रांचा. ए, या पॉईंटचं नाव काय? काय? Sunset point. तर आणि भरपूर असे सनसेट पॉईंटला पोहोचणार आहोत. खूप जवळ आलो आपण. आणि इथं ट्रेकिंगला लोक आले आणि त्यांचा पण काय आवाज यायची सुरुवात झाली. बरीच लोक आले. आपले 10
गरम पाणी
मित्रांनो, इथे पाईपलाईन आहे आणि जर इकडून आपण धोदानी साईडची ट्रेक करून आल्यावर इथं पाण्याची सुविधासुद्धा आहे. तर आपल्याला इथे पाण्याची सुविधा पण केलेली आहे. बघा असा पाईप आहे आणि त्याच्यात काठी टाकायची जुगाड.
छोटासा जुगाड केलेला आहे मित्रांनो, हे बघा.
1.5 तासाची ट्रेक करून फायनली माथेरानच्या सनसेट पॉईंटला पोहोचल्यावर. तर खतरनाक असा पॉईंट आहे, पण आज संडे असून सनसेट पॉईंटला काय जास्त पब्लिक नाही आहे. फक्त आता लेट झालो.
कारण की मित्रांनो आम्हीच लेट झालो इथे यायला.
तर इथं असा फोटोशूटसाठी आपल्याला झाड पण आहे. आणि इथे बघा, ह्यो आपला आहे गाडेश्वर डॅम. आम्ही गाडेश्वरवरून चाललो म्हणून समोर दिसतं आपल्याला गाडेश्वर डॅम.
आणि मित्रांनो सनसेट पॉइंट इथून खाली सनसेट पॉइंट आहे आणि आम्ही तिकडेच चाललोय आता.
इथून सनसेट पॉईंट चालू होतं. तर आता आम्ही सनसेट पॉईंटला जाऊ आणि सनसेट पॉईंट तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं संध्याकाळच्या टायमाला सनसेट बघायला भेटतं.
तर भेटूया आता मित्रांनो तिकडे.
आता वाजल्यात किती रे? 12, 11:30.
तर मित्रांनो आम्हाला खूप लेट झालं यायला,
तर मग 11:30 वाजले आणि भरपूर लोकं खालती उतरली. आम्ही काय त्यांचं शूट नाही घेतला.
तर तेच मला कळत नाही अजूनपर्यंत.
तर मित्रांनो, मग तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगणार होतो ती आपल्या गाडी नदीचं पाणी एकदम रेड रेड झालं, तर समोरची दरी कोसळलेली ती बघा माती पूर्ण. त्याच्यामुळे समोरचा असा ह्या झालता लाल पाणी. आणि यो यो माथेरानचा धबधबा वॉटरफॉल आहे खालती. इथं पण आम्ही व्हिडिओ शूट केली ती मागे. तर ही खाडी आहे, समोर दिसतो तो गाडेश्वर डॅम आणि धोदानी गाव आहे खालती. तर आता यो बघा पॉईंट आहे इथं सनसेट. संध्याकाळी तुम्हाला इथे सनसेट बघायला भेटेल. आणि एक कडा आहे मस्त. चल, इथे एक सुंदर असा सनसेट पॉईंट आहे इथे. रॅलिंग पण बनवल्यात, म्हणजे पब्लिक अशी कुठं खालती जाऊ नये म्हणून, जे पिकनिकसाठी येतात ते खालती जाऊ नये म्हणून त्या रॅलिंगसुद्धा केल्या. आणि ही खाडी बघा, तर पण नाही फेकताय, अशी दरी आहे ती. तर यो आहे धोदानी वॉटरफॉल आणि समोर दिसतं तर गाडेश्वर डॅम. तिकडे समोर आहे, इकडच्या साईडला आपला प्रबलगड आणि कलावंती दुर्ग.
कलावंती दुर्ग, कलावंती.
तर मित्रांनो तुम्ही पण कुठं ट्रेकला आलं तर जास्त असं कडेला जाऊ नका, कारण पारण्याची पण शक्यता असतं.
आणि
रॅलिंगच्या आतमधूनच एन्जॉय करायचा.
आम्ही रॅलिंगच्या बाहेर आलोय मित्रांनो.
तरी पण आम्ही गेलो तर व्हिडिओ शूट करायला. आणि एकदम लाल माती. आता आम्ही मार्केट बघायला जाणार आहे. मार्केट फिरू, आम्हाला चिक्की घ्यायचे. ए कुठली चिक्की?
माथेरान चिक्की,
माथेरान चिक्की. माथेरानला आल्यावर माथेरान चिक्की तुम्ही नक्की घ्या.
माथेरानची फेमस चिक्की आहे मित्रांनो.
माथेरानची फेमस चिक्की.
माथेरानला आले आणि तुम्ही चिक्की नाही खाल्ली तर मित्रांनो काय केलं तुम्ही माथेरान?
ए चिक्की घे हो.
हो मग
एक नको घेऊ, 10-12 घे. तर आता आपण इकडे आल्यावर पुरा इथं दोन रस्ते जातो, एक लेफ्ट साईडला जातं, एक सरळ जातं. एक कुठल्या साईडला जायचं? तर आम्हाला जायचे सरळ रस्त्यान.
तो पॉइंटला जातो
यो एक पॉईंटला रस्ता जातो, पण कुठला पॉईंट इथं काही लिहिला नाही. तर गाईज आता लागलेली आहे भूक आम्हाला ना, आम्ही आणली फुल प्रोटीन केली. आणि असा गरमीच्या दिवशी फिरायला जाल तर
मित्रांनो. मी जिमला जातो, मला केली लागतात.
प्रोटीन भरलेली आहे ॲपल केली केली बिली घेऊन यायचं आणि असा खायत बसत मस्त आनंद घ्यायचा केली खाण्याचा.
ऍपल पेक्षा बेटर आहेत केली.
तर केलीमध्ये एकदम फुल प्रोटीन आहे म्हणून आम्ही केली खातो. जंगलात बसून केली खाण्याचा आनंद. तर कधी पण गरमीच्या दिवशी जास्त फ्रूट खाल्ल्याने चांगलं असतं. खाऊन झाल्यात, आता परत आम्ही मार्केटमध्ये रवाना होणार आहोत.
पाणी घेऊ शकतो आपण?
पाणी घे सोबत.
पिऊ का?
पी ना थोडासा पिझ्झा केली खाल्ली तर
हा पिना. तर पाणी वगैरे आमचा सोबतच असतं. तर आम्ही ट्रेक करून आलो म्हणून आम्ही सगळं पाठी घेतलेला, म्हणजे काय आम्हाला टेन्शन नको. मध्येच आमच्या मित्राला आली चक्कर तर लगेच आला त्याला खायला <laughs> सोबतच.
लगेच सगळ्या सोबतच घेऊन आलोय मित्रांनो, हे बघा.
नाही, ॲक्च्युली मी काही खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळे थोडंसं मी
आणि त्यांनी काय खाल्ला नव्हता हर्षने आमच्या, सो थोडा त्याला
इन्स्टंट एनर्जी.
जलवा,
बघूया मित्रांनो.
इकडे बघ ना.
भवऱ्याचा जलवा बघा, खतरनाक खतरनाक मित्रांनो.
अरे कडक तर ना कसा टॅलेंट. काय नाव काय तुझा?
अथर्व.
अथर्व. कुठला आहे तू?
इथलाच.
सरनेम काय?
के मित्रांनो
गायकवाड.
खतरनाक
अथर्व.
हो, मला शिकव, मला शिकव ना.
गायकवाड.
आणि यो चालले शिकायला. ए नको, तुझा काम नाही तो शिकायचा, चल.
हे परत एकदा दाखव ना आम्हाला.
चाल नाही, मला शिकव.
तर मित्रांनो असा टॅलेंट आपल्याला माथेरानमध्ये बघायला भेटला.
असं असं आहे का?
हे आम्ही मित्रांनो लहानपणी असे केलेले आहेत, लहानपणी आम्ही खेळायचो.
कसं कराय मला सांग. हां, असं धरला आणि
हा, सगळं असं काय
हां
हे तू करून दाखव.
फेक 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 ना फेक.
अच्छा.
हा अरे काय उलटा
अरे बाबा तेरे बस का काम नाही हो.
हे दे रे, मी दाखवतो.
<laughs> काय ना जमलं बाईला काम.
नाही खेळायची प्रॉब्लेम.
मित्रांनो इथे हॉटेल आहेत, माथेरानला आल्यावर तुम्हाला हॉटेलला पण राहायची सुविधा आहे.
बाय बाय बाय.
आम्ही जात आहे आता हॉटेलला.
आणि आता आम्ही थोडं जवळ माथेरानच्या पोहोचलो.
आणि आम्ही आता चाललोय बाजारामध्ये, मार्केटमध्ये.
स्प्रिंगवूड हॉटेलचं नाव. ए नक कुठे चालले, ॲक्टिंग नको करू, चल आपण जाऊया आपल्या कामाला. <laughs> हां तर मित्रांनो इथे मांदेली सुद्धा विकायला आलेली आहेत मार्केटमध्ये. आणि हे आहेत आपले घोडे. माथेरानला मच्छी सुद्धा आलेली आहे.
घ्या हे आमच्या
लय महाग असते असं सांगत.
लय महाग असतं बोलतो. हे बघा घोडे, घोडे की सफर 500.
पार्क
आणि इथे सुद्धा घोडे आहेत दोन. मध्ये पोहोचल्यावर आता माथेरानचा मार्केट फिरणार आहोत, फक्त फिरू. इथे आहेत आपले घोडे सुद्धा आहेत राईड करण्यासाठी, ते तुम्हाला पॉईंटपर्यंत पोहोचवतील. तर आज संडे आणि भरपूर अशी पब्लिक आलेली आहे
क्राऊड खूप आहे मित्रांनो इकडे.
माथेरान एक्सप्लोअर करण्यासाठी. आणि इकडे दुकानं पण आहेत. तुम्हाला मी ट्रेन पण दाखवणार आहे, toytrain. इकडे पण मार्केट आहे. तर गाईज रेस्टॉरंट वगैरे भरपूर आहेत असं. आणि छत्रपती शिवाजी महाराज नगर, माथेरान देवस्थान. मार्केटमध्ये आल्यावर जास्त लोक आहेत फिरण्यासाठी. आता पेरू माथेरानमध्ये आल्या आल्या तर 20 रुपये पेरू, 25 रुपये पेरू.
अजून बारीक करा, ते मोठे आहेत त्याच्या.
मावशीकडे कलिंगड आहे, आंबा आहे, चिंच पण आहेत आणि उकडलेल्या शेंगासुद्धा आहेत. तर आल्यावर मावशीकडून नक्की घ्या तुम्ही.
आवले सुद्धा आहेत, आवले पण आहेत, बोरं पण आहेत. पारंपरिक पद्धतीने पळसाच्या पानामध्ये पेरू.
घे
कांदा घे ना कापायला.
खा पहिले.
एक नंबर, एक नंबर
बघी बघी थोडा बघा, इथे घोडे पण आहेत.
मारिलो.
खतरनाक असा घोडा रेसिंगचा. आणि इकडे बघी. माथेरानच्या मार्केटमध्ये फिरायचा आनंद हा वेगळा आहे. अरे कसं आहे, fresh fresh 1 like 2 like 2 like. ये घोडा किती 100.
एकच राऊंड मारू तुम्हाला. 50 मध्ये काय भेटतं सांगा, काय भेटतं?
घोडा बघ, घोडा एवढा मोठा घोडा घेतोय.
तिघ जण बसा. 50 रुपये घ्या. नको, मी 50 रुपये सांगतो, त्याच्यात रेट तुम्हाला जास्त देतो. बोला, तुम्हाला माहितीच आहे गार्डन इथंच असेल, तो का जास्त लांब नसेल.
हे चल नको चल.
फायनली 100 रुपयान घोड्यावर बसायचं झालेलं आहे डील आमची. मामाचा पहिले घोडा बघू कसला आहे.
चला या.
2 नंबर इथं ठेवत नाही घोडा, 1 नंबर. मग तुम्ही मला फसवालो. मार्केट असेल इथं काय ग्राउंड असेल.
आम्ही पनवेलचे.
तर मित्रांनो, आमच्या निखिलने घोडा घेतलेला आहे 100 रुपीजमध्ये एक राऊंडसाठी.
50 ना? कुठून बसू?
बघू शकता तुम्ही.
फायनली बसलो घोड्यावर. काहीच बसत का? ए हर्ष बस, तू एक घे ना. अरे दे 50 रुपये.
चांगला घोडा,
काय एकच घोडा, एकच घोडा. ओके चाललो आम्ही घोड्यावर.
ज्यांना त्यांना उतरलं ते बसतील.
हे तू पुढची घे शूट.
तू बस.
पॉईंटला गर्दी असते बघ, मग काय काय तिथं 2 तास थांबशील का? खालनं सवय लावायची.
बघाल ना. अरे बापरे.
आहे पुढे ठेवायची बॉडी सरळ.
50 50. तर मित्रांनो फायनली घोड्यावर चाललो पॉइंट बघायला.
मामा तुमचं नाव?
मामा नाव काय?
माचो.
माचो.
माचो, कमान माचो. हर्ष बसला पहिल्यांदा घोड्यावर. अरे घोडा घोडा चालला. आवर आवरा मामा, आवरा, आवरू का? आवरू का? हो मॅडम, साईड साईड.
काकी लोक नका तोंडासमोर नका ना येऊ.
हे मागे घे ना. या
मॅडमला उडाला मामा.
घोडा काय आवरला नाही मामाला, तर थोडा ह्या झाला. तर मार्केट वगैरे फिरून झाला, आता थोडा लेक बघण्यासाठी जातो, म्हणजे धरण डॅम.
गांधी मासे वगैरे ते गांधी मासे वगैरे का कांद्याचा वास येऊ राहिला बॅगेत.
गांधील माशा दिसल्या याला. नाही चल त्या माशा नाही त्या. तर मित्रांनो एकदम असं थंड वातावरण झाडात ना, भारी वाटतं फिरायला पण मजा येतं, निवांत. हर्ष बॅग घे. आणि एकदम असा जंगल घनदाट खतर.
शालॉट माथेरान में आए तो लॉट पॉइंट देखो, लॉट पॉइंट नहीं देखा तो माथेरान नहीं देखा. वाह वाह क्या बात है. थंडगार असा वातावरण आणि धरणात पाणी, असं वाटतं आंघोळ करावा.
करून घे मग, थंडगार पाणी असेल मस्त.
<laughs>
तिकडे गेले उतरलेच बघ लोक.
हो, तर मस्त गारगार वारा सुटले काहीच, मस्त गार एकदम वारा आहे. आपण पण आता आम्ही इथे कडेला जाऊन बसू कुठं तरी.
इकडे मी आता चालत जातो माझ्या का.
आणि
असं काय वंदे मातरम उभं राहिल्या.
वंदे मातरम.
हवा बघू शकता, जास्त वाले हवा, डेंजर हवा.
आता आम्ही वापसी म्हणजे घरी जायला निघालो आणि पॉइंट बघत बघत जाणार आहे.
आमची वापसी आहे गाईस, कारण की
तर आता कुठला आपण पॉइंट बघणार आहे इथं?
सनसेट
आम्ही आता सनसेट पॉइंटला जाणार आहोत. आणि त्याच्या आधी कोणता होता रे?
नाही नाही, त्याच्या अगोदर
I just forget it.
कुठला तरी पॉइंट आहे, तिथून आम्ही सनसेट पॉइंटला जाणार आहे परत.
बघूयात, आम्ही तिथे जाऊन सांगतो तुम्हाला. आमची आता वापसी आहे, कारण की आम्हाला इथे बोर झालंय मित्रांनो, कारण की इथे इंटरेस्टिंग
आणि परत आम्ही
हॅशटॅग दमलोय.
असं काहीच नाही आहे, समजलं का? आम्ही इथे असं टाइमपास, क्राऊड पण नाही आज संडे असून, आणि आम्हाला इथे खूप बोर झाला, कारण की इंटरेस्टिंग काहीच नाहीये.
क्राऊड नाही, क्राऊड.
चलो
पण मित्रांनो वारा आता एप्रिल महिना चालू आहे, बाहेर एवढी गरमी पण इथे एकदम थंडगार वातावरण.
हा, जर तुम्हाला जर नेचरमध्ये जरा म्हणजे अशी मोकळा श्वास घ्यायचा असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता.
चलो.
असं चालताना घे जरा आमचे जंगलात.
तर गायस आम्ही उतरायला सुरुवात केली. सनसेट पॉईंट आहे वरती आणि आमची मंडळी उतरता आता. आता सनसेट पॉईंट उतरायची सुरुवात केली. तर चला जाऊया खालती. आणि आता काय उतरताना व्हिडिओ शूट नाही करीत, पण थोडीफार फक्त दाखवता व्हिडिओ. <laughs> तर चला रे, कशी वाटली ट्रेक आजची?
जबरदस्त.
हर्ष पण रास खुश खुश झाला ही ट्रेक बघून. आणि ॲडव्हेंचर आणि खतरनाक अशी ट्रेक होती. तर आज.